उदय सामंत निलेश राणेंच्या वक्तव्यावर काय बोललेत पाहूयात. माझे मोठे बंधू निवडणुकीसाठी इच्छुक होते, त्यांना उमेदवारी न मिळाल्यानं मतदारसंघात मोठी नाराजी, ती नाराजी दूर करण्यात आम्ही यशस्वी. माझ्या मतदारसंघात मतं कमी पडली पण नाराजी थोपवण्यात यशस्वी झालो. कुठे वेगळ्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न कोणी केला नाही. माझ्या मतदारसंघात भाजपला मागणी याची सगळी तक्रार देवेंद्रजींकडे केली पाहिजे. देवेंद्रजींनी माहिती घ्यावी. पालकमंत्री म्हणून उदय सामंत कुठे कमी पडला असेल तर जाहीर करावं. लोकशाहीत कुठलाही मतदारसंघ कोणालाही मागण्याचा अधिकार आहे. तसा कदाचित निलेश राणेंनी मागितला असेल, त्यांच्यावर आक्षेप घेणं, त्यांच्यावर रागावणं हा भाग होऊ शकत नाही. मतदारसंघ मागितल्यानं महायुतीच्या संघटनेमध्ये बाधा येऊ शकते. भाजपाच्या नेत्यांनी देवेंद्रजींनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. खरोखरच कुणी वेगळं केलं असेल तर ते जनतेसमोर आणलं पाहिजे.
मला असं वाटतं की अशा गोष्टींना पुरावा देणं आवश्यक आहे. वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दिलेला शब्द पाळणं हा प्रामुख्यानं जो नियम आहे हा आम्ही पाळलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माझे मोठे बंधू देखील या निवडणुकीसाठी इच्छुक होते आणि त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये फार मोठी नाराजी होती. ती नाराजी थांबवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. नक्कीच माझ्या मतदारसंघामध्ये काही मतंही कमी पडलेली आहेत, परंतु ज्या पद्धतीनं नाराजी थोपवण्याचा आम्ही प्रयत्न केला त्याच्यामध्ये यशस्वी झालो. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठंही वेगळ्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही. अगदी रत्नागिरीतले नगरसेवक असतील, भाजपाचे तिथले पदाधिकारी असतील, यांना जरी आपण विचारलं तरी आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं राणेसाहेबांना त्या ठिकाणी 75,000 मतापर्यंत पोचवलेलं होतं. हे राणेसाहेबांना देखील माहिती आहे. आणि म्हणून माझा मतदारसंघ भाजपला मागणं किंवा माझ्यावर आक्षेप घेणं याची सगळी तक्रार ही देवेंद्रजींकडे केली पाहिजे. देवेंद्रजींनी गृहमंत्रालय त्यांच्याकडे आहे, त्याच्यातनं त्यांनी माहिती घ्यावी आणि त्याच्यातनं उदय सामंत पालकमंत्री म्हणून जर प्रचारामध्ये कुठे कमी पडला असेल तर त्यांनी ते जाहीर करावं. आणि परंतु लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठचाही मतदारसंघ मागण्याचा अधिकार आहे, तसा कदाचित निलेशजींनी मागितलेला असेल आणि म्हणून त्यांच्यावर आक्षेप घेणं किंवा त्यांच्यावर रागावणं हा काय भाग होऊ शकत नाही. परंतु एक मात्र नक्की आहे की मतदारसंघ मागितल्यानंतर महायुतीच्या ह्या सगळ्या संघटनेमध्ये किंवा महायुतीच्या ह्या एकत्रीकरणामध्ये कुठेतरी बाधा येऊ शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की भाजपच्या नेत्यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, स्वतः देवेंद्रजींनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि जर खरोखरच कोणी वेगळं केलं असेल तर ते देवेंद्रजींनी जनतेसमोर आणलं पाहिजे, त्यांच्याकडे गृहमंत्रालय आहे. कोकण हा कायमस्वरूपी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. कोकणानं कायमस्वरूपी वंदनीय बाळासाहेबांची पाठराखण केलेली होती आणि त्याच पद्धतीनं त्यांचा विचार माननीय एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत शिवसेनेच्या माध्यमातून आणि धनुष्यबाण सोबत घेऊन. त्याच्यामुळं कोकणानं शिंदेसाहेबांवर विश्वास ठेवून आमच्या कोकणातल्या सगळ्या जागा या महायुतीच्या निवडून दिलेल्या आहेत.
मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की नाराजी ही तिकीट मिळाली नाही म्हणून असू शकते, परंतु त्याच्यानंतर सच्चाईनं सगळ्यांनी काम केलेलं असल्यामुळं कुठेही विधानसभेला नाराजी होणार नाही. सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील. <coughs> मी अजून तारखा बघितलेल्या नाहीत, कारण मी देखील पूर्ण दौऱ्यावर आहे, परंतु या महिन्यामध्ये हे अधिवेशन होऊ शकतं.